नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहतायत Thalak varta. दिवस होता वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, स्थळ आदर्श कॉलेजचं बाहेरचं पटांगण. खरं तर ठरल्याप्रमाणे आंदोलनकर्त्यांनी सकाळी साडेसहा वाजताच कॉलेजच्या बाहेर रस्ता रोको करत तसेच ठिय्या आंदोलन सुरू केलं. खरं तर सुरुवातीला आंदोलन अतिशय शांत चित्ताने झालं. पोलीस प्रशासन असेल यांच्याकडून कुठल्याही प्रकारचा कायदा हातात घेऊ नका असं देखील आश्वासन दिलं जात होतं. परंतु काही वेळानंतर जर आपण पाहिलं तर परिस्थिती थोडीशी चिघळत गेली. काही आंदोलनकर्त्यांनी शाळेचा गेट तोडून सरळ शाळेमध्येच एंट्री केली. शाळेमध्ये एंट्री केल्यानंतर मोठ्या संख्येने त्यांनी शाळेचं नुकसान देखील केलं. यावेळी तोडफोड केल्यानंतर अनेक राजकीय मंडळी त्या ठिकाणी भेटही दिले आणि कदाचित कुठेतरी त्याच्यामुळेच चित्र जे आहे ते या आंदोलनाचं कुठेतरी वेगळ्या स्वरूपात पाहायला मिळालं. त्यानंतर आंदोलनकर्त्यांनी रेल्वे स्टेशन गाठलं आणि बदलापूर स्टेशनच्या इथे मोठ्या संख्येने जर आपण पाहिलं तर तोडफोड देखील झाली. अनेक पोलिसांवरती दगडफेक झाली. पोलिसांनी प्रत्युत्तर म्हणून जर आपण पाहिलं तर या आंदोलकांवरती लाठीचार्जही सौम्य झाला आणि धूर अश्रू देखील सोडण्यात आले. त्यानंतर जो संघर्ष झाला तो अतिशय महत्वपूर्ण होता, कारण ह्याची जी बातमीचा जो इम्पॅक्ट आहे तो संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण दिल्लीपर्यंत पोहोचला आणि अखेर जे सूत्र जे आहे ते मोठ्या संख्येने तेव्हाच आपल्याला पाहायला मिळाले. खरं तर या आंदोलनाला मोठ्या संख्येने गालबोटही लागलं. सकाळपर्यंत जर पाहिलं तर तीनशे अज्ञात आंदोलकांवरती गुन्हे देखील नोंद झाले आणि पन्नास पेक्षा जास्त आंदोलनकर्त्यांना अटकही झालेली आहे. यामध्ये एक वेगळा ट्विस्ट आला, तेच म्हणजे पत्रकार जेव्हा पत्रकारिता करत असतो तेव्हा तो तहान, भूक, अन्न, ऊन, वारा याची तमा न बाळगता समाजातल्या घटकांचा जो भाग असतो तो नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. परंतु बदलापूरच्याच एका लोकप्रतिनिधीकडून महिला पत्रकाराशी अर्वाच्य भाषेत जी आहे ती बोलणी झाली आणि त्या पत्रकारांनी त्याने कुठेतरी पुढे येऊन जो आहे तो आवाज उठवला. आज याचे देखील पडसाद जर आपण पाहिले तर सकाळपासूनच संपूर्ण महाराष्ट्रात आणि त्यातच प्रामुख्याने बदलापूर शहरात पडताना पाहायला मिळतात. सकाळपासून या ठिकाणी सुषमा अंधारे ज्या शिवसेनेच्या नेत्या आहेत त्यांनी या ठिकाणी भेट दिली आणि वामन म्हात्रे जे आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी, त्यांच्यावरती एफ आय आर करण्यात यावी अशी मागणी जी आहे ती या ठिकाणी पाहायला मिळते. खरं तर गेल्या दोन दिवसापासूनच बदलापूर शहराला छावणीचं स्वरूप आलं की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. एकेकाळी आदर्श विद्या मंदिराच्या पटांगणात लहानगी मुलं खेळायची, परंतु आता त्याच पटांगणाला पोलीस छावणीचं स्वरूप आल्याने नागरिकांमध्ये देखील थोडंसं हळहळ व्यक्त केली जाते. खरं तर ही बदलापूर शहरातली पहिली घटना नाहीये, या अगोदर देखील अशा अनेक घटना झाल्या. यातून पोलीस प्रशासन असेल किंवा शाळा प्रशासन असेल यांच्यावर देखील आक्षेप असा उचलला गेला. त्यातूनच बदलापूर पूर्वच्या ज्या पोलीस वरिष्ठ पोलीस निरीक्षक होत्या शुभदा शितोळे यांचा देखील बदली करण्यात आली आणि पोलीस प्रशासन सोबतच शाळा प्रशासनावरती देखील अनेक आरोप करण्यात आले की सीसीटीव्ही फुटेज गहाळ करण्यात करण्यात देखील आले होते. त्यामुळे एकंदरीतच या प्रकरणाला जो आहे तो वेगळं वळण लागण्याची शक्यता आहे. आता यातून नेमकी काय कारवाई होते हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. परंतु एकीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या बदलापूर शहरात, त्यातच शिवरायांच्या या पवित्र पावनभूमीत असलेल्या बदलापूर शहरामध्ये अशा प्रकारे अत्याचाराच्या घटना घडत आहेत. खरं तर चार वर्षाची चिमुरडी, तिला बलात्कार या शब्दाची किंवा अत्याचार या शब्दाची व्याख्याही कदाचित माहिती नसावी, तिच्यासोबत अशा प्रकारे कृत्य होणं हे माणुसकीला काळीमा फासणार आहे. आता प्रशासन याकडे कशा प्रकारे पाहत आहे? खरं तर आरोपीला अटकही झाली. अक्षय शिंदे असं चोवीस वर्षीय आरोपीचं नाव आहे आणि त्याला पॉस्को अंतर्गत जी आहे ती कारवाई देखील करण्यात आली. परंतु कालच्या जर आंदोलनात पाहिलं तर आंदोलनकर्त्यांची प्रमुख अशी मागणी होती की अक्षय शिंदे जो आरोपी आहे तो नराधम आहे, त्याला जनतेच्या हवाली करा, अन्यथा त्याला फाशी द्या, अशी प्रमुख मागणी जी आहे ती आंदोलनकर्त्यांवरती करण्यात आली. यावर ते लोकप्रतिनिधींनी हस्तक्षेप करत या विषयीला थोडं विषयांतर करण्याचा प्रयत्न केला की बदलापूर रेल्वे स्टेशनमध्ये जो दगडफेक झाली होती ते बदलापूरकर नव्हतेच, ती बाहेरची जनता होती. यामुळे या दिशेला देखील, या घटनेला देखील एक वेगळं वळण लागलं. सुरुवातीला काही आंदोलकांचं असं म्हणणं होतं की सकाळच्या सुमारास इतर वेळेस चाळीस नगरसेवक असतील किंवा आमदार असतील, खासदार असतील, मतं मागायला आमच्या गल्लोगल्ली फिरणारे हे लोकप्रतिनिधी आता कुठल्या बिळात जाऊन बसलेत, हा प्रश्न देखील आंदोलनकर्त्यांनी उपस्थित केला. खरं तर हा रोष होता, फक्त अत्याचार एक निमित्त होतं. बदलापूर शहरात अनेक अशा समस्या आहेत, पाणी आहे, वीज आहे, रोडच्या समस्या आहेत, आरोग्य आहे, याचा कुठेतरी बाण जो आहे तो बदलापूरकरांच्या मनात होता आणि तो एकोणीस तारखेच्या सकाळी साडेसहा वाजताच आपण पाहिला तो फुटला. आता प्रशासनाची जबाबदारी असेल की कशा प्रकारे हे लोकप्रतिनिधी असतील किंवा जो आरोपी असेल त्याच्यावरती कारवाई होते, हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. याविषयी ताज्या अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवत राहू. एकीकडे देश अठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिवस साजरा करत होता, त्याच पार्श्वभूमीवर बदलापूर सारख्या सुसंस्कृत शहरामध्ये माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली. या अगोदर मंदिरात, आता शाळेत, कदाचित आता तुमचं आमचं घरही बाकी असेल. याच विषयी बोलण्यासाठी स्वतः आपल्यासोबत शिवसेना नेत्या सुषमाताई अंधारे असणार आहेत. त्यांनी सकाळपासून या ठिकाणी पाहणी केली आणि नेमकं काय आहे म्हणणं आपण त्यासाठी जाणून घेऊयात. मॅम, बदलापूर सारख्या सुसंस्कृत शहरामध्ये अशी घटना घडणं, ज्या शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा ऐतिहासिक वारसा आहे, शिवरायांचा ऐतिहासिक वारसा आहे, तशा शहरामध्ये अशा प्रकारे चार वर्षाच्या चिमुरडीचा अत्याचार होणं कशा प्रकारे पहिला निषेध कराल?
अहो, बदलापूर सुसंस्कृत शहर आहे हो, पण सुसंस्कृत सत्ताधारी लाभलेले नाहीत ना आम्हाला. आमची अडचण ती आहे. आम्हा आम्हाला जे राज्यकर्ते लाभलेत ना ते काय आता म्हणजे कुठले आहेत हे आम्हाला तेच कळत नाही. इथल्या लेकी बाळींचे प्रश्न कसे कळत नाही त्यांना. काल कळव्यामध्ये एका रुग्णालयामध्ये एका गतिमंद मुलीचा विनयभंग झाला, म्हणजे पोरगी हॉस्पिटलला सुरक्षित नाही, शाळेत लेकरू सुरक्षित नाही, मंदिरात एका बाईवर रेप झाला, मंदिरात पण बाई सुरक्षित नाही. बाई सुरक्षित आहे कुठे? काय करतात गृहमंत्री? बरं, गृहमंत्र्यांना काही बोलायला गेलं की गिरीश महाजनच येतात म्हणे. गिरीश महाजनलाच मुख्यमंत्री करून टाका बरं एकदा, आयला कटकट तरी मिटली असेल, त्यालाच मुख्यमंत्री करून टाका. पण काय, आता आम्ही कालच्या घटनेला जबाबदार असणाऱ्या वामन म्हात्रेवर गुन्हा दाखल व्हावून बसलेलो आहोत. आत एफ आय आर होते, एफ आय आर झाली, आमचा कायदेशीर लढा एका टप्प्याचा संपला, एका टप्प्याचा, पूर्ण नाही. दुसऱ्या टप्प्यावर आम्ही उज्ज्वल निकम हा वकील चालणार नाही आणि तो मुद्दा आम्ही सभागृहात मांडू. तो मुद्दा आम्ही कोर्टात सुद्धा आम्ही आमच्या पद्धतीने याचिका दाखल करू. आणि तिसरा मुद्दा, महिला अत्याचाराची श्वेतपत्रिका माझ्या पक्षाचे जे सगळे सभागृहातले सदस्य आहेत ते सभागृहामध्ये ती भूमिका मांडतील.
मॅम, पत्रकारिता जेव्हा करत असताना आपण जेव्हा समतोल राखण्याचा प्रयत्न करत असतो आणि संवेदनशील घटनावरती अशा लोकप्रतिनिधींतर्फे अशा प्रकारे कमेंट येणं, याचा कशा प्रकारे निषेध करता आपण?
नाही नाही, हे संवेदनशील आहेत होय, ह्यांना संवेदना कळते. त्या राम कदमानं म्हणायचं तुम्हाला कोणती पोरगी पाहिजे सांगा, पळवून आणतो. हा संवेदनशील माणूस आहे होय. ते वामन म्हात्रे डायरेक्ट म्हणतोय बलात्कार, ते संवेदनशील लोक आहेत काय? ह्यांना संवेदनशील म्हणत नाही, यांना सत्ता आणि पैशाचा माज आहे आणि सत्ता आणि पैशाच्या जीवावर हे मुजोर झालेले लोक आहेत. महिला पत्रकाराशी जेव्हा ते गैरवर्तन करू शकतात, पोलिसांशी गैरवर्तन करतात, सत्ताधाऱ्यांचा आमदार म्हणतो पोलिसांना मी मी तुमची बदली अशा ठिकाणी करेल की तुमच्या बायकोला आवाज पोचणार. बरं, त्याची तक्रार त्याच्या नेत्याला करावी तर नेता असणारा गृहमंत्री म्हणतो ठोकून काढा, ठोकून काढतात ते. तरी आम्ही लढत राहू.
सकाळी अकरा वाजल्यापासून भर उन्हामध्ये आपण या ठिकाणी आहात. पोलीस प्रशासन नेमकं दबावाखाली काम करते असं वाटतं?
मला उन्हात बसावं लागेल ना दादा, माझ्या दहा पिढ्याने ऊन झेललंय, मला उन्हातच बसावं लागेल. मी काही सोन्याचा चमचा तोंडात घेऊन नाही जन्माला आले, मी चळवळीतलंच लेकरू आहे. आणि मी काय एकटी काय कुणी पुतळी आहे काय? मी काय कुणी झेड लागून गेले काय? इथं माझ्या एवढ्या मोठ्या बहिणी बसलेत ना, एवढे माझे भाऊ बसलेत ना, हे सगळे उन्हात आहेत ना. मीच एकटी कोणती अशी मानापानाची आहे? इथं हे लेकरू बसलंय, याचा काय पक्षाशी संबंध आहे, कशाशी संबंध आहे? या लेकराचा चेहरा सुजलाय, या लेकराला मारहाण झाली आहे, ही सगळी माणसं बसलीच नाही तर उन्हात. त्यामुळे मी एकटी म्हणजे काय कुणी झेंडा लावणारी नाहीये, माझी सगळीच माणसं उन्हात बसली आहेत. ह्या सगळ्या माणसांच्या मुळे आम्ही इथं आहोत. आणि या सगळ्यांची एकदा I card check करा म्हणा. काल कोण शाना सांगत होता, तिस्वार खान कोण किनीकर होता काय, तो सांगत होता की बदलापूरच्या बाहेरचे किनीकरला बघ म्हणा जरा एकदा येऊन इथं आधार कार्ड.
जोपर्यंत अटक होणार नाही तोपर्यंत आपण इथेच थांबाल. नेमकी मागणी काय?
आता एफ I R ची मागणी करते. मला माहिती आहे जे लोक एफ I R ला चार तास लावू शकतात ते काय अटक करणार आहे? असे काय एकनाथ शिंदे साहेबांचे राज रहस्य त्या वामन म्हात्रेकडे आहेत म्हणून त्याला हात लावत नाहीये ते? असा कोणता दोन नंबरचा मोठा धंदा आहे, असं कोणतं कलेक्शन आहे त्याच्याकडे? चला, एफ I R होते, पहिला टप्पा माझा पूर्ण होतो.
तर ह्या होता सुषमाताई अंधारे. खरं तर महिला सुरक्षिततेचा विषय असेल किंवा पत्रकारांवर होणाऱ्या अर्वाच्य भाषेतील जी काही तक्रार असेल त्याबद्दल आपण जर पाहिलं तर सकाळपासूनच ते या ठिकाणी बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनच्या बाहेर बसले आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील सोनावणे सोबत मी अनिकेत, Thalak varta, बदलापूर.